बघत आहोत.
प्रभाग क्रमांक 24.
कॉर्पोरेशन इलेक्शन चालू आहे. उमेदवार आपल्याला माहिती आहेत का?
हो.
कोण कोण आहेत?
आमच्या प्रभागात तरी गणेश बिडकर साहेब आहेत.
अच्छा.
आणि बाकीचे पण असतील, ते पण आता येतील तसे पण समजतील.
अच्छा, आपल्या ज्या समस्या काय होत्या आणि कुणी सोडवल्या?
बिडकर साहेबांनी त्यांनी
समस्या सोडवलेल्या आहेत. वाड्याचे सगळे आमचे प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केले. संडासाची, लाईटीचे, फरशा बिरशा हे त्यांनी आमचे सगळं ड्रेनेज लाईन हे त्यांनी आमचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह केलेले. झाडाच्या फांद्या त्यांनी तोडून दिलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी आमचे भरपूर कामं केलेली आहेत.
कामं केलेली आहेत, म्हणजे त्यांनीच केली.
पहिली सुरुवात म्हणजे बिडकर साहेबांनी आमच्याकडे केलेली.
आवश्यक सगळी.
याच्या आधी जेव्हा नगरसेवक कित्येक आले, बारणेबाई वगैरे, पण त्यांनी म्हणायचे प्रायव्हेट वाडा, पण त्यांनी आमच्या काही समस्या सॉल्व्ह केलेल्या नाहीयेत. ज्यापासून गणेश बिडकर साहेब ज्या इथं आलेले आहेत त्यांनी आमच्या सगळ्या समस्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. आम्ही कधीही पर्सनल असं जरी गेलं, पाण्याच्या नळी 24 पाण्याची लाईन टाकून दिली आहे. आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम होता, टॉयलेटचा प्रॉब्लेम होता, त्यांनी आमचे हे सॉल्व्ह करून दिलेले.
आता सुद्धा आम्हाला टॉयलेटची दरवाजे वगैरे आता त्यांनी आम्ही दोनच दिवस झाले, मंगळवारी बसून दिलेले.
परवाच 2-3 दिवसापूर्वी.
आम्ही सांगितलं होतं, करून दिलं त्यांनी. हो, म्हणजे
अजून काय अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे वाड्यात?
भरपूर 75% कामं तर त्यांनी केलेली आहेत, पण आता इथून पुढचे जसे प्रॉब्लेम येतील तसे मग ते करतील, मग सॉल्व्ह करतील.
तेव्हा त्यांनी आमचे त्या प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह करावे इथून पुढचे काय आले तर, एवढीच अपेक्षा आहे.
आणि ते करणार.
म्हणजे वाड्याचा पूर्ण कौल एकाच पक्षाला असणार.
एकाच पक्षाला आहे, कारण त्यांनीच भरपूर कामं त्यांनीच केलेली आहेत ना,
हो.
त्यामुळे आमचं जास्त म्हणजे बिडकर साहेब.
त्यामुळे तेच तिकडच कौल आहे.
सोमवारपेठ, खडीचा मैदान.
अच्छा, नगरसेवक इलेक्शन लागले आहेत, माहिती आहे आपल्याला?
हो, माहिती आहे.
कसं वाटतं वातावरण त्या एरियातलं?
चांगल्यापैकी आहे बघा.
अच्छा, उमेदवार कोणी माहिती आपल्या इथे उमेदवार?
गणेश बिडकर.
अजून अपोजिट काही?
अपोजिट काय अजून काही कल्पना नाही, पण एवढं एक माहिती इथले नगर पहिल्यापासून गणेश बिडकर नगर सगळं.
अच्छा, कसं वाटतं त्यांचं काम?
बरं आहे की, बऱ्यापैकी चांगलं आहे त्यांचं काम.
काय काय समस्या आहेत आपल्या प्रभागात?
समस्या खूप आहे, पण ते त्यांना सांगितलं तर ते करून देतात ते गणेश बिडकर.
अच्छा, म्हणजे ह्यावेळी त्यांच्याकडे जनता कौल देईल तर?
हो.
माझं नाव मंगल राहुल जैत. मी 216 सोमवारपेठमध्ये राहते.
कोणता प्रभाग आहे?
प्रभाग क्रमांक 24.
काय समस्या आहे तिथं?
इथं पहिलं, आता तर सध्या काही समस्या नाही, पहिल्या खूप होत्या. पाणी कमी दाबाने येत होतं, ड्रेनेज तुंबत होतं, परत हा रस्ता दिसतो, हा रस्ता व्यवस्थित नव्हता. परत आता आपल्या मागे जी बिल्डिंग दिसते तिथे 211, 12, 13, 14, 15, 16 असे वाडे होते. तर ते खूप जुने होते, एवढे जुने होते की म्हणजे एकदम पाऊस जर पडला तर पडण्याच्या ह्याच्यात हे होते. पण ते किती बिल्डर आले, किती कुणी काहीच केलं नाही. पण आपल्या आत्ताचे उमेदवार गणेश बिडकर यांच्या माध्यमातून म्हणजे आपल्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एक स्कीम आणली होती, SRA पद्धती काय म्हणतात ते, 300 स्क्वेअर फूट फ्री जुने भाडेकरूंना. ती स्कीम भाऊंनी आणून आमच्या वाड्यात ती राबवली. तर आमच्या वाड्यात पूर्ण 23 भाडेकरू होते, तर त्यांना आता स्वतःचं हक्काचं घर झाले. ह्याचं श्रेय सगळ्या भाऊंना जातं, म्हणजे गणेश बिडकरांना जातं.
अजून काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे आपल्या प्रभागात?
आता जे 99% कामं तर भाऊंनी केलेली आहेत पूर्ण, कुठलंच म्हणजे असं काम नाही की नाही. आणि त्यांचं म्हणजे एक ते स्वतः भेटू नाही भेटू, एक कॉल आपण त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला केला तरी आपला प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह होतो.
सरकारची जी लाडकी बहीण योजना आहे त्याचा लाभ भेटतो तुम्हाला?
हो, आमच्या टोटल वाड्यातल्या पूर्ण महिलांना भेटला आहे.
कसं वाटतं लाडकी बहीणची योजना?
खूप छान, आपल्या पाठीमागं कोणतरी भाऊ आहे, हे सगळे आमच्याच वाड्यातले कार्यकर्ते म्हणजे आहेत.
व्यापारी वर्ग आहात रस्तापेठेमध्ये, तर समस्या काय होत्या आणि इलेक्शन लागले कसं वाटतं मला बद्दल?
इलेक्शन आता खूप उशिरा लागलेत, पण तसं भाजपने विकास केलेलाच आहे आणि यावेळी सुद्धा भाजपचंच राज्य येणार आहे.
यावेळेस उमेदवार कोणी माहिती आहे आपल्या वॉर्डामधनं?
गणेश बिडकरच आहे.
कसं वाटतं त्यांचं काम एकंदरीत?
त्यांचं काम चांगलंच आहे आणि अजून चांगलं काम करतील ते.
माझे नाव अनुराधा श्याम पाटसकर.
अच्छा, कुठे आहात आपण आता?
आता मी प्रभाग क्रमांक 24 सोमवार पेठ.
अच्छा, आपल्या इथे काय समस्या होत्या आणि काय कसं सोडवल्या काय?
माझी स्वतःची पर्सनल समस्या होती. माझ्या मिस्टरांना गेल्या वर्षी म्हणजे 2024ला ब्रेन स्ट्रोक आला होता. त्या दरम्यान बिडकर साहेबांनी खूप मला मदत केली.
अच्छा.
म्हणजे हॉस्पिटलचं बिल वगैरे माफ करणे तिथपर्यंत सर्व त्यांनी बघितलं स्वतःच.
ते निवडणुकीत यावेळेस उभे राहिले आहेत, कसं वाटतं जनतेचा कौल त्यांच्याकडे?
आता मला तरी असं वाटतं की 100% असायला हरकत नाही, कारण बिडकर साहेब स्वतः खूप व्यवस्थित लोकांना हेल्प करतात, वेळोवेळी प्रत्येकाच्या पाठीशी उभे असतात.
वॉर्ड क्रमांक 24, प्रभाग क्रमांक 24 मध्ये आहे आपण.
प्रभाग क्रमांक
इलेक्शन लागले माहिती आपल्याला?
हो, माहिती आहे, माहिती आहे.
कसं वाटतं वातावरण या वेळेसचं?
यावेळचं वातावरण जरा टफ दिसतंय.
अच्छा, उमेदवार कोण कोणी माहिती आपल्या इथले?
इथं तरी आत्ता तरी गणेश बिडकरांचं नाव येतंय, पण बाकीचे आता विरोधक बरेच उत्सुक आहेत इथे.
अच्छा, इलेक्शन कसं होईल वाटतं यावेळेस?
इलेक्शन मजा आहे ना त्यावेळेस इलेक्शन, कारण का 8-9 वर्षानंतर होती इलेक्शन. तसं बघायला गेलं तर सगळं शांत होतं.
पुणेकरांचा कौल कसा असेल?
पुणेकरांचा गोल म्हणजे विकास, विकासाला प्राधान्य दिलं जाईल यावेळेस आवर्जून. आणि
काय ती समस्या काय होत्या? हा दिसतो एक व्यापारी वर्ग दिसतोय या साईडला.
हो, बरोबर.
कसं वाटतं, समस्या काय होत्या, कोणी निरसन केलं?
समस्या अशा इथं म्हणलं तर मेन म्हणजे ट्रॅफिकचा विषय होता आपल्याकडे. ट्रॅफिक आहे, रस्ते आहेत, हे आहेत, पण हे बऱ्यापैकी यांनी केलं, व्यवस्थित केलेलं आहे. मागच्या जे कोणी नगरसेवक होते यांनी त्यांनी करून घेतले व्यवस्थित. पण आताही ज्या काही अडचणी आहेत ते येणारे नगरसेवक नक्की पार करतील हे आम्हाला अपेक्षा आहे.
मी आता रास्ता पेठेत आहे.
अच्छा.
इथं जवळजवळ आमच्या 2-3 पिढ्या इथंच आहेत सगळ्या.
अच्छा, इलेक्शन लागले, कसं वाटतंय वातावरण?
हा, इलेक्शनचं वातावरण आहे चांगलं आहे इथं.
कोण वाटतंय, कसं वाटतंय वातावरण, म्हणजे कुठला पक्ष बाजी मारेल?
तसं तर हा आहे इथं आमच्या त्या बिडकर साहेब चांगले आहेत इथं, त्यांचं हा काम आहे त्यांचं, येण्यासारखे आहे ते बिडकर साहेब.
अच्छा अच्छा अच्छा. अजून मित्र पक्ष म्हणून पण आहेत, विरोधक पण आहेत.
हा, अजून कुणाचं तर एवढं हे नाही झालेलं अजून कोण आहे इथं उभं. आता ह्यांचं तर तसं आधी आहे इथं, तर ह्यांचं आधीपासूनच आहे इथं जवळ असल्यामुळे एकदम.
जनतेचं कौल बीडकरांना झाला असं वाटतं का?
हा.
वार्ड क्रमांक 24, प्रभाग नंबर 24.
अच्छा, नगर, अच्छा, कॉर्पोरेशन इलेक्शन चालू आहे, कसं वाटतं वातावरण एकंदरीत?
हा, वातावरण आमच्या एरियात तर बिडकर,
कशाहून बीडकर, म्हणजे काय त्यांनी केलं?
त्यांची कामाची पद्धत, ते इतक्या वर्षापासून एक फोन केला की सर्व काम, म्हणजे कुठलंही काम असू द्या पूर्ण पार, म्हणजे आमच्या सोसायटीचं काम असू द्या, पर्सनल काय काम असू द्या, म्हणजे कुठलंही काम पूर्ण पार लगेच होणार.
आणि जे विरोधक आहेत ते पण भक्कम दिसत आहेत, कसं वाटतं त्यामध्ये तुम्हाला?
हा, त्याचा काय आपण एवढा अभ्यास नाहीये. आम्हाला बिडकर असल्यामुळे आम्ही दुसरं काय बघितलंच नाही, कारण बिडकर आमच्या पहिल्यापासून आमच्याकडे फिट.
अच्छा, म्हणजे कमळ फुलणार इथे.
हो, आमच्या वार्डात तरी
मग पुण्यात कसं वातावरण वाटतं एकंदरीत?
पुण्यात तसं तर असं आता तरी बीजेपी वाटतं, पण आमच्या वार्डात तर 100% बीजेपी.
कुठल्या वार्डमध्ये आहोत?
भाग क्रमांक 24 मध्ये राहतो आम्ही.
अच्छा अच्छा. हे जे चालू नगरचं वातावरण आहे, कसं वाटतं आपल्याला?
आता सध्या तर सर्वांचीच धावपळ चालू आहे. प्रत्येक जण येतो, नमस्कार करतो, ओळख सांगतो, पण यातून सांगता येत नाही कोण कुठपर्यंत जाईल किंवा शेवटच्या क्षणाला काय बदलेल असं.
अच्छा अच्छा.
पण हा बोला,
कोण वाटते असं उमेदवार
म्हणजे तसं काम तर बिडकर भाऊंचं आहे व्यवस्थित, म्हणजे प्रत्येक याच्यात सर्वांना मदत करणं, सर्वांना सपोर्ट करणं. एक फोन केला तरी फोनवर पण आमची कामं होतात किंवा त्यांची टीम आहे ती आमच्यापर्यंत येते. मग असं वाटतं की सध्या उजवा कौल यांनाच असेल किंवा आहे असं, पण शेवटी सांगू शकत नाही काही असं.
तिथे काय समस्या होत्या आणि काय त्यांनी सोडवल्या?
आमच्या समस्या म्हणजे आमच्या सोसायटीचे बरेचसे कामं त्यांनी केले, आमच्याच नाही बाजूची, या साईडची, आमच्या रोडची कामं, वैयक्तिक आमच्या घरातली पण काही प्रॉब्लेम झाले, कोरोनामध्ये बरेचसे प्रॉब्लेम झाले तर त्यांनी फुल सपोर्ट केला आम्हाला. आणि आज त्यांच्या एरियात आम्ही राहतो त्यामुळे आम्ही फार निवांत आणि कुठलीही काळजी न करता राहतो, कारण आमच्या मागे खूप सपोर्ट आहे त्यांचा.
ठीक नाही,
कोरोनाच्या पिरियडमध्ये फार आम्हाला त्यांनी मदत केली.
ठीक नाही.
आपण आता पुण्यामध्ये सोमवार पेठमध्ये आहात.
अच्छा, आपला व्यवसाय दिसतो एकंदरीत, कधीपासून व्यवसाय करतात हा?
हा व्यवसाय जो आहे हा आमच्या इथं पाचवी पिढी आहे.
अच्छा, आता कॉर्पोरेशन इलेक्शन चालू आहे, ते माहिती का आपल्याला?
आहे कॉर्पोरेशनची इलेक्शन 21 तारखेला, 15 तारखेला.
कोण कोण उमेदवार आहेत?
हा उमेदवार इथं बरेच बरेच जण इच्छुक आहेत, सगळेजण चांगले कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. सगळे कार्यकर्ते काम करणारे आहेत आणि चांगल्या प्रकारे आहेत.
आपल्या प्रभागाच्या कोणत्या कोणत्या समस्या आहे असं तुम्हाला वाटतं?
या प्रभागात प्रत्येकाच्या समस्या भरपूर असतात, ते त्यांच्या परीने प्रत्येकजण करतो आणि मार्गी लावतोय प्रत्येक नगरसेवक. त्यामुळे कोणाची अडचण इथं भासलेली नाही आजपर्यंत.
एकंदरीत पुण्याचं वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान आहे.
नाही, पुण्याचं कौल वाढेल वाटतं पुण्यामध्ये एकदम?
कौल काय आता जे तर ज्याच्या याच्या परीने जेवढा जोर लावतील, ताकदीने चालतील, तेवढे जर ते निवडून येतील स्वतः.
नाही, जे जे आता फॉर्म भरायला गेले होते त्यावेळेस 2000ची संख्या होती फक्त बीजेपीची, इतर पक्षांची त्या तुलनेने खूप कमी होती.
हा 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 हा.
तर कौल कसा वाटतो तुम्हाला त्याबद्दल?
कौल चांगल्या प्रकारे आहे. आता फॉर्ममध्ये तो पक्ष पण आहे, त्यामुळे प्रत्येकाला कौल त्यांच्याकडे जाईल असे प्रत्येकाला वाटते.
माझं नाव किशोर वसंत वायचळ, वय वर्ष 70. मी शासकीय सेवेतून निवृत्त झालेलो आहे.
कुठे आपण आता कुठे?
मी 511 रास्तापेठ येथे सुरुवातीपासून म्हणजे जन्मापासून रहिवासी असून या भागातील पूर्वीचे जे सगळे नगरसेवक होते त्याच्यामध्ये गणेश बिडकर साहेबांचे जे वडील होते त्यांच्यापासून मी आज अखेर पाहतोय. परंतु या भागामध्ये अनेक जण इच्छुक आहे. आता आपल्याला आता सध्या सांगता येत नाही की आपण कोण आहेत ते ते आपल्याला म्हणजे यथावकाश कळणारच आहे. परंतु या प्रभागामध्ये जास्तीत जास्त सुधारणा किंवा ज्या अडचणी आहेत त्या गणेश बिडकर साहेबांनी मॅक्झिमम सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, करता आहेत.
म्हणजे यावेळेस जनतेचा कौल बिडकर साहेब असं वाटतं? जनतेचा कौल
नाही, काय म्हणते का की आता सध्याचं हे वातावरण पाहता आणि जोपर्यंत उमेदवारी म्हणजे फायनल होत नाही तोपर्यंत लोकांना अजून हेच आहे की बाबा इथं कोण आहे, पुष्कळ इच्छुक आहेत. त्या इच्छुकामध्ये सुरुवातीपासून आहे. परंतु आता कसं माहिती का की बिडकर सरांचं हे वडिलोपार्जित ज्याला म्हणतात त्यांची पुण्याई असल्यामुळे त्यांच्याकडे जास्त लोकांचं कल आहे की ते ओळखतात.
बीजेपी सरकारची, महायुती सरकारची लाडकी बहीण योजना आहे, ती कशी वाटते? त्याचा लाभ घेतला का आपण?
लाभ तर घेतलाय आणि चालू पण आहे आणि अजूनही घेत आहेत.
अच्छा, आणि जे एकंदरीत म्हणतात सरकार पुण्यामध्ये कोणाचं असं मला वाटतं?
बीजेपी,
लाडक्या बहिणींना काय वाटतं?
बीजेपी, कारण लाडक्या बहिणींचा विचार तेच करतात ना, बाकीचं कोणी पक्ष करत
तेच करतात त्यामुळे.
आणि त्या 1,500 आमचं काही ना काहीतरी लाईट बिल म्हणा, मुलाचं काहीतरी भागल्या जातं, म्हणजे
नाहीये. प्रत्येक गोष्टी तो पक्ष म्हणजे सगळ्या समाजाच्या सगळ्या जे काय समस्या आहेत तो एवढ्या पक्षांमध्ये फक्त बीजेपी आहे की जो दूर करतो.
अच्छा, नाही, त्यांनी महिला शिक्षणाचं धोरण घेतलं होतं आता चंद्रकांत पाटीलांनी पण, ते कसं वाटतं त्याबद्दल?
हो, मध्यंतरी
चांगलं वाटतं.
ते पण चांगलं आहे.
कारण त्याच्यातून ज्या महिला अशिक्षित आहेत त्यांचा पण पुढं थोडाच फार उद्धार होईल ना, शिक्षणासाठी पण, असं आहे ना. ठीक आहे.
उषा सावंत, उषा प्रकाश सावंत.
कुठे होतो आपण आता?
आता सोमवार पेठेत आहे आम्ही.
इथले उमेदवार कोणी माहिती आहे आपल्याला?
हां.
उमेदवार?
हां, उमेदवार आता का?
हो.
आता कोण आहे? बीडकर आहेत ना?
हो.
हो.
कसं वाटतं त्यांचं काम, कसं वाटतं?
आता चांगलं वाटतंय.
काय काय त्यांनी काय सेवा केली ते काय?
इथं बरीच काय सेवा केली आहे.
समस्या होत्या जे लोक म्हणतात की पाणी, रोड.
हो हो, पाणी चांगलं येतं आम्हाला, म्हणजे चांगलं सगळं करतात ते कामं, लोकांना चांगलं अशी मदत करतात.